नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. घरात असलेल्या तरुणीवर नात्यातीलच तरुणाने चाकूने वार करून हत्या केल्याची घटना हिंगोलीत घडली आहे. किरकोळ वादामधून एकोणीस वर्ष तरुणीचा खून झाल्याचं समोर आलं असून या घटनेने हिंगोलीत खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास चक्र फिरवत मारेकरीला ताब्यात घेतलंय. हिंगोलीच्या गोरेगाव भागात सदरची घटना घडली असून या घटनेने खळबळ उडाली आहे. यात संजना गजानन खिल्लारी असे खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. पोलिसांच्या तपासात खून झालेली तरुणी ही स्वतःच्या घरात दुसऱ्या मजल्यावर होती. यावेळी आरोपीने अचानक पाठीमागून येत तिच्यावर चाकूने सपासप वार केल्याचं पुढे आलंय. तरुणीवर वार केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेला होता.
अ, दिनांक वीस दोन पंचवीस रोजी प्रॉपर गोरेगाव येथे अ, अभिषेक संजय खिल्लारी, वय अंदाजे पंचवीस वर्ष, हा मयत संजना गजानन खिल्लारी तिच्या घरी जाऊन संजना कुठे आहे असं तिच्या वडिलाला विचारले आणि पळत तो तिच्या अ, संजना वरच्या मजल्यावर असताना तिथे गेला. म्हणून तिच्या वडिलाला आणि काकाला संशय आल्याने हे त्याच्या पाठीमागे गेले असता अ, आरोपी अभिषेक याने त्याच्या जवळील चाकू काढून मयत सं अ, मयत संजना ज्या रूममध्ये बसली होती त्या रूममध्ये छातीवर वार केला आणि तिथून म- वंजना अ, संजना बाहेर तिकडे जात असताना गॅलरीमध्ये गेली. गॅलरीमध्ये सुद्धा एक तिच्या पोटामध्ये स्टॅबिंग केली आणि तो आरोपी तिथं या जे वडील आणि हे होते त्यांना धक्का मारून तो पळून गेला. त्यानंतर सदर मयत तिला हॉस्पिटलला आणले आणि हॉस्पिटलला आणत असताना ती ब्रॉट बाय म्हणजे अगोदरच मरण पावलेली होती. अशा प्रकारे ही सदर घटना घडली. सदर घटनेसंबंधानं आम्ही तात्काळ आरोपीची माहिती घेऊन आरोपीला अटक केली. अटक करून त्याच्याकडे आता विचारपूस करणे आहे. तसेच आरोपीला आज रोजी माननीय कोर्टात हजर करून तपासकामी पोलीस कस्टडी रिमांड घेणार आहोत आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री कोकाटे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पाटील मॅडम आणि S D P O Shri Dalvi sir यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही तपास करीत आहोत.
तर घटनास्थळी कोणा कोणा भेट दिली?
सदर घटनास्थळी अ, जिल्ह्याच्या अप्पर मॅडम श्री पाटील मॅडम तसेच S D P O Dalvi साहेब आणि आम्ही स्वतः व आमचे सर्व सहकारी अधिकारी यांनी भेट दिलेली आहे. त्या दरम्यान आरोपीस अटक केल्यानंतर आम्ही की तू हा गुन्हा का केला, एक नेमकं कारण का याबाबत त्यास विचार विचारले असता त्यांनी सा सांगितले की मयत संजना हिने माझी जिंदगी बर्बाद केली, त्यामुळं मी तिला जीवानिशी ठार मारले आहे, असे प्राथमिक दस प्राथमिक तपासात त्यांनी निष्पन्न झालेले आहे. यानंतर अधिक तपास करून यामागचं नेमकं कारण काय आहे हे आम्ही शोधू आणि तपास पूर्ण करून चार्जशीट करणार आहोत.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.